बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी युती तुटली हे आमदार निलेश राणे यांनी केलेले विधान चुकीचे आहे. देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील प्रमुख बैठक घेऊन स्थानिक पातळीवर निर्णय घ्या. त्या अनुषंगाने रवींद्र चव्हाण यांनी बैठक घेऊन महायुती करण्याबाबत सूचना केलेल्या. मात्र प्रदेशच्या ज्या समिती असतात त्यांच्या सहमतीने हा निर्णय झाला. प्रत्येक गोष्टीत प्रदेशाध्यक्षांना जबाबदार धरणं योग्य नाही. आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत युतीबाबत सकारात्मक होतो. युती तुटली तरी महाविकास आघाडीला फायदा होईल अशी परिस्थिती नाही.
आमदार साहेबांचं हे विधान हे अत्यंत चुकीचं आहे. या महायुती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये न होण्यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब जबाबदार आहेत हे बिलकुल खरं नाही आहे. आणि 3-3 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असण्याचा प्रश्न नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या दरम्यानच्या कालावधीमध्ये साहेब दोनदा आले आणि एकदा एका आमच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतं आणि दुसऱ्या वेळेला काल 6 तासामध्ये 4 नगरपालिकांचा पूर्णतः सगळा आढावा घेऊन ते गेले. असं काही झालेलं नाही. ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या किंवा संपूर्ण महाराष्ट्रामधल्या कार्यकर्त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या काही बैठका सन्माननीय देवेंद्रजींच्या समोर झाल्या त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं स्थानिक परिस्थितीनुसार तुम्ही तो निर्णय घ्या. आणि त्या अनुषंगाने आमचे नेते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी आमची एक बैठक घेतलेली आहे आणि महायुती करण्यासंदर्भात काही सूचना दिलेल्या आणि ते म्हणाले होते की दोन्ही पक्षाचे अध्यक्ष म्हणजे स्थानिक पातळीवरचे पदाधिकारी एकत्र बसून त्याविषयी आपापलं जे काय असेल ते तडजोड करा आणि याबाबत निर्णय घ्या. तसा प्रयत्नही झाला. आम्ही स्वतः त्यांचे जिल्हाध्यक्ष असतील, आमदार असतील, या सगळ्यांबरोबर पालकमंत्री आणि आमच्या पण बैठका झाल्या. त्या बैठकीतून सन्माननीय तोडगा किंवा हे करण्याचा प्रयत्न आमचा झाला. स्थानिक पातळीवर तिथल्या तिथल्या नगर परिषद क्षेत्रातील जे आमचे प्रमुख पदाधिकारी होते त्या सगळ्यांनी सुद्धा बैठका घेतल्या. पण आपलं जे काय इथे जो काय संघटनेत हे होता, विस्तार होता किंवा जी गरज होती त्या सगळ्या ह्याच्यापर्यंत हे पोहोचणं अशक्य झालं आणि तसा रिपोर्ट आम्ही प्रदेशाकडे पाठवला आणि प्रदेशातले जे काही निर्णय घेण्याची हे असतात, समिती असतात अशा कालावधीमध्ये, त्यांनी त्यांच्या सहमतीने हा सगळा निर्णय झाला. नाही नाही, प्रत्येक गोष्टीला प्रदेशाध्यक्षांना जबाबदार धरण्याचं कारण नाहीये. युतीबाबत मगाशी पण एक मी म्हटलेलं होतं की आम्ही या सगळ्या युतीचं शेवटच्या दिवशीपर्यंत थांबलेलो होतो. आमची इच्छाच अशी होती किंवा आमचा विषयच असा होता की जर युती करून सन्मानजनक आपल्याला जागा नाही मिळाल्या तर विरोधी पक्षाला त्याचा फायदा होईल, विरोधी पक्षामध्ये बंडखोरी होईल आणि आमच्यात बंडखोरी होऊन विरोधी पक्षाला आयते उमेदवार मिळतील ज्यांच्याकडे चेहरे नाहीत. आणि तुम्ही बघितलं तर मालवणसारख्या शहरामध्ये तसं झालेलं आहे. आमच्या नगराध्यक्ष पदासाठी दावेदारी केलेले उमेदवार सुद्धा विरोधी पक्षाकडे गेलेले आहेत उमेदवारीच्या या सगळ्या विषयावरून. आणि तसं बघितलं तर सेनेने 2 दिवस अगोदरच आपला उमेदवार जाहीर केला, एबी फॉर्म देऊन टाकले. आम्ही मात्र हे सगळं शेवटच्या दिवशी केलं. ती कोणी तोडली या विषयात नव्हे, मी झालेला तुम्हाला सारांश सांगितलंय, पण युती तुटली इतकं खरं आहे. युती तुटली तरी महायुतीला कुठल्याही प्रकारचा तोटा होणार नाही अशा पद्धत आणि आघाडीला फायदा होणार नाही अशा पद्धतीच्या लढती या राहतील.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.